नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता 5वी विषय मराठी पाठ 23वा छत्रपती राजर्षी शाहूमहाराज या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. ओके, चला तर आपण स्वाध्यायाला सुरुवात करूयात. बालमित्रांनो, आपण स्वाध्यायामधील प्रश्न क्रमांक 1 पाहणार आहोत. एका वाक्यात उत्तरे लिहा. कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा का पडू लागल्या? तर पहा, कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा का पडू लागल्या त्याचं उत्तर पाठाच्या सुरुवातीला देण्यात आलेलं आहे. तर पहा, या ठिकाणी 1896चा पावसाळा कोरडाच गेला. यावर्षी उन्हाची तलखली वाढू लागली होती. आभाळात कोरडे ढग जमायचे आणि निघून जायचे, त्यामुळे कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा पडू लागल्या. इथं त्यामुळे असं तुम्हाला लिहावं लागेल. एक अ चं उत्तर आहे म्हणून एक अ असं टिकमार त्या ठिकाणी तुम्ही करून घेऊ शकता. ओके, मग एका वाक्यात उत्तरे लिहा म्हटल्यामुळे तुम्हाला असंही लिहिता येईल, पावसाळा कोरडा गेल्याने उन्हाची तलखली वाढू लागल्याने आभाळातील कोरडे ढग जमायचे आणि निघून जायचे, त्यामुळे तेथील मातीला भेगा पडू लागल्या. ओके, स्वाध्यायामधील प्रश्न क्रमांक दुसरा, पाठ्यपुस्तक तुमच्या समोर ठेवा म्हणजे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लवकर मिळून जातील. प्रश्न क्रमांक 1 आ, लोक शाहू महाराजांविषयी काय बोलू लागले? तर पहा, लोक शाहू महाराजांविषयी काय बोलायला लागले ते आपण इथं पाहूयात. तर पहा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांविषयी लोक बोलायला लागले, इतका चांगला राजा मिळाला आणि आता अस्मानी संकट आलं. काय र बाबा, आभाळाची कुऱ्हाड पडली र मानवर. तर तुम्हाला एक आचं उत्तर अशा पद्धतीने लिहावं लागेल. ओके, चला पाठ्यपुस्तकामध्ये प्रश्न क्रमांक पहिला ई प्रश्न, पाण्याच्या प्रश्नासंबंधी महाराजांनी कोणता आदेश दिला? तर पाण्याचा जो प्रश्न होता त्यासंबंधी महाराजांनी कोणता आदेश दिला ते आपण पाहणार आहोत. ओके, तर पहा, या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल उत्तर. तर पहा, विहिरीतला गाळ काढा, नदीकाठी विहिरी खोदा, दरबारातून लागेल तेवढा खर्च करा असा महाराजांनी आदेश दिला. एक ईचं उत्तर आहे म्हणून एक ई असं तुम्ही टिकमार करून घ्या. प्रश्न क्रमांक पहिला मधला ई दीर्घ ई प्रश्न, रोजगार हमीच्या प्रत्येक ठिकाणी महाराजांनी मुलांसाठी कोणती योजना सुरू केली? त्याचं उत्तर पाठाच्या शेवटी आहे. तर पहा, रोजगार हमीच्या महाराजांच्या हुकमानं रोजगार हमीच्या प्रत्येक ठिकाणी शिशु संगोपनगृह चालू झाली. एक ईचं उत्तर आहे ते तुम्हाला टिकमार करून घेऊ शकता. ओके, चला आता आपण प्रश्न क्रमांक 2 कडे वळूयात. प्रश्न क्रमांक दुसरा, त्यामध्ये अप्रश्न आहे, शाहू महाराजांचा जीव वर खाली का होऊ लागला? शाहू महाराजांचा जीव वर खाली का होऊ लागला? तर पहिल्याच पानावर याचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. तर पहा या ठिकाणी, तर पहा महाराष्ट्रात दुष्काळानं थैमान घातलं, हलकल्लोळ उडाला, जनावरं उपाशी पडली, बळीराजाचं काळीज दगडाचं झालं, गाव पांढरी सोडून माणसं जगायला दूर चालली, गोरगरीब करपून जायला लागले, गावच्या गावं ओस पडली. हे सारं पाहून शाहू महाराजांचा जीव वर खाली होऊ लागला. 2 अ चं उत्तर आहे, म्हणजे 2 अ असं टिकमार तुम्ही तिथे करून घेऊ शकता. ओके, चला बालमित्रांनो, प्रश्न क्रमांक दुसरा आ प्रश्न, नव्या वर्षाच्या सुरुवातीला महाराजांनी कोणकोणत्या तालुक्यांचा दौरा केला, त्या ठिकाणची परिस्थिती कशी होती? तर चला प्रश्न क्रमांक दुसऱ्याचं उत्तर आपण पाहूया. नव्या वर्षाच्या सुरुवातीला कोणकोणत्या ठिकाणाचा दौरा केला आणि तेथील परिस्थिती कशी होती, याचं उत्तर पहा. नव्या वर्षाच्या सुरुवातीला भुदरगड, पन्हाळा, शाहूवाडी या तालुक्यांचा दौरा सुरू केला. हिरवीगार रानं उन्हानं करपून गेली होती. महाराज रानमाळानं पायी जात होते. झोपडी झोपडीत जाऊन विचारपूस करत होते आणि महाराजांच्या कानावर प्रजेचे गाऱ्हाणे येत होते. तर परिस्थिती कशी होती ते याचं उत्तर तुम्हाला इथं मिळून जाईल. तर प्रश्न दुसऱ्यामधील आ या प्रश्नाचं उत्तर आहे, म्हणजे 2 आ असं लिहा त्या ठिकाणी. प्रश्न दुसरा ई प्रश्न, महाराजांनी व्यापाऱ्यांना बैठकीत काय सुचवले? याच्या खालीच त्याचं उत्तर आहे पहा. महाराजांनी व्यापाऱ्यांना बैठकीत काय सुचवले त्याचं उत्तर इथून सुरू आहे. महाराजांनी व्यापाऱ्यांची बैठक बोलावली. बंधूंनो, दुष्काळानं बैठक बोलवली. तर आता इथं पहा, याचं जे उत्तर आहे ते आपण तुटक तुटक घेणार आहोत. महाराजांनी व्यापाऱ्यांची बैठक बोलवली आणि सांगितलं की तुम्ही जशी माझी प्रजा तशी शेतकरी, गोरगरीब, मजूरही माझी प्रजा आहे. धान्याच्या किमती कमी केल्या तर 2 वेळेला 4 घास त्यांच्या पोटात जातील. तुम्ही धान्याची विक्री खरेदीच्या किमतीला करा.
अशा पद्धतीने सांगितलं. तर मधलं तुम्हाला हे गाळायचं आहे, इथून तुम्हाला लिहायचं नाही, बोलावली इथून लिहायचं नाही बरं का, इथं लिहायचं परत. तुम्ही जशी माझी प्रजा तशी तिथून पर्यंत किमती कमी करा. खरेदीच्या दरात प्रजेला धान्य मिळायला लागलं तर तुम्हाला दुवा देईल, तुमचं नुकसान होऊ देणार नाही. इथंपर्यंत 2 ईचं उत्तर तुम्हाला लिहावं लागेल. ओके. प्रश्न क्रमांक दुसरा ई, जित्राबासाठी महाराजांनी कोणकोणत्या सोयी केल्या? जित्राबासाठी महाराजांनी कोणकोणत्या सोयी केल्या? तर बालमित्रांनो, जित्राब म्हणजेच जनावरं, त्या जनावरांसाठी कोणकोणत्या सोयी केल्या त्या आपण पाहणार आहोत. तर पहा या ठिकाणी उत्तर आहे, महाराजांनी जित्राबांसाठी केलेल्या सोयी पहा. शेतकऱ्यांची जित्राब उपासपोटी मरू लागली. महाराजांनी जनावरांच्या छावण्या उभ्या करून जनावरं आणली, त्यांना वैरण दानागोटा देऊ लागले. राज्यानं उभारलेल्या सरकारी थट्टीत गरिबांची शेतकऱ्यांची जित्राबं जगली. संस्थानाच्या मालकीच्या जंगलात गुरं चरायला मोकळीक देण्यात आली. तर 2 दीर्घ ईचं हे उत्तर आहे. तर अशा पद्धतीने उत्तर टिकमार्क करून घ्या आणि तो प्रश्न क्रमांक तिथे लिहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला स्वाध्याय लिहावा लागेल, सहजपणे उत्तरं मिळून जातील. प्रश्न क्रमांक दुसरा उ, महाराजांनी रोजगार हमी योजना राबवण्याचे का ठरविले? तर पहा, महाराजांनी रोजगार हमी योजना राबवण्याचे का ठरवले याचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. तर पहा, प्रजेला धान्य आणून दिलं, जनावरांना चारा पाणी आणून दिलं, तेवढ्यावर भागत नाही. बाकी सगळं विकत घ्यायला त्यांच्याकडे पैसा पाहिजे. त्यांना पैसा देण्यासाठी कामं काढायची, रोजगार हमी योजना राबवायची असं महाराजांनी ठरवलं, जेणेकरून गावकऱ्यांच्या किंवा त्यांच्या प्रजेच्या हातात पैसा खेळला पाहिजे. तर 2 ऊचं उत्तर आहे. तर प्रजेला इतर गोष्टी खरेदी करण्यासाठी पैसा मिळावा या उद्देशाने महाराजांनी रोजगार हमी योजना राबवायचं ठरवलं. प्रश्न क्रमांक दुसरा दीर्घ उ, महाराजांनी शिशु संगोपनगृह चालू करण्याचा हुकूम का दिला? तर पहा, त्याची उत्तर इथं आहे या ठिकाणी. तर पहा, रस्त्याच्या कामावर बायका येतात, त्या कामात असतात, तेव्हा त्यांची चिल्ली पिल्ली झाडाखाली आणि इकडं तिकडं फिरतात, उपाशी राहतात, रडतात, त्यांच्याकडे कोण बघत नाही. म्हणून त्यांनी दरबाराला हुकूम दिला की आजच्या छावण्या उघडा.
आया नेमा आणि त्या पोराबाळांची व्यवस्था करा, प्रत्येक कामावर व्यवस्था करा आणि शिशु संगोपनगृह चालू करण्याचा हुकूम महाराजांनी दिला. 2 ऊचं उत्तर आहे म्हणून 2 उ असं तुम्ही तिथं लिहू शकता. ओके बालमित्रांनो, आता आपण स्वाध्यायातील प्रश्न क्रमांक 30 कडे वळूयात. तर पहा, प्रश्न क्रमांक 30 म्हटलेलं आहे मी, 3 कडे. प्रश्न क्रमांक तिसरा, खाली दिलेले शब्द वाचा आणि पुन्हा लिहा. तर हे शब्द तुम्हाला वाचून पुन्हा लिहायचे आहेत, तर जसेच्या तसे हे शब्द वाचा आणि लिहा. प्रश्न क्रमांक चौथा, या पाठामध्ये बिनव्याजी हा शब्द आला आहे, तुम्हाला माहीत असलेले असे उपसर्गयुक्त शब्द लिहा. तर बघा बालमित्रांनो, व्याजीच्या पुढे बिन हे उपसर्ग लाभलेला आहे, तर तुम्हाला असे शब्द अनेक लिहायचा आहे. तर पहा, मी इथं काही शब्द सांगतेय, काही लिहितेय, तुम्ही लक्षपूर्वक पाहायचं आहे. बिनकामी, बिनमतलबी, बिनमालूम, बिनमालूम. चला पुढील शब्द अजून सांगते बघा. बिन तक्रार, गैरहजर, बेजबाबदार, गैरवर्तन, बेदखल हे सगळे उपसर्गयुक्त शब्द आहेत. तुम्ही आणखी काही तुम्हाला सुचत असतील तर लिहू शकता. ओके, चला पुढील प्रश्न आपण पाहूया. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. दुष्काळ याचा विरुद्धार्थी शब्द आहे सुकाळ. सुपीक याचा विरुद्धार्थी शब्द आहे नापीक. लक्ष याचा विरुद्धार्थी शब्द आहे दुर्लक्ष. तोटा याचा विरुद्धार्थी शब्द आहे नफा. स्वस्त याचा विरुद्धार्थी शब्द आहे महाग. तर अशा पद्धतीने तुम्ही विरुद्धार्थी शब्द लिहू शकता. ओके, चला पुढील प्रश्न. खालील वाक्यातील क्रियापदे अधोरेखित करा. समीरने पुरणपोळी खाल्ली, खाल्ली हे क्रियापद आहे. शाळा सुरू झाली, झाली हे क्रियापद आहे. मुलींनी टाळ्या वाजवल्या, वाजवल्या हे क्रियापद आहे. शिक्षकांनी मुलांना प्रश्न विचारले, विचारले हे क्रियापद आहे. रमेशने अभ्यास केला, केला हे क्रियापद आहे. वैष्णवी सुंदर गाते, गाते हे क्रियापद आहे. ओके, पुढे पहा, योग्य क्रियापद योजून वाक्य पूर्ण करा. इथं तुम्हाला कंसामध्ये क्रियापद दिलेली आहेत, ती योग्य ठिकाणी वापरायची आहेत. तिचे बालपण निसर्गाच्या सानिध्यात गेले, पूर्णविराम. एखादे संकट आल्यावर मुंग्या एकमेकींना सावध करतात, पूर्णविराम.
त्याने घर सोडले व तो रामटेकच्या जंगलात भटकू लागला. तर अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे बालमित्रांनो. हा स्वाध्याय आवडल्यास तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. Thank you.